लोकविकास न्यूज, दैनिक बातम्या. दिनांक 22 ऑक्टोबर 2025. निवेदक विशाल ताटे. ठळक बातम्या. विरोधी पक्षातील नेत्यांच्या भाजप प्रवेशाला सोलापुरात जोरदार विरोध, भाजप कार्यकर्त्याकडून आंदोलन. पोलीस अधीक्षक ग्रामीण अतुल कुलकर्णी यांचा दिवाळीच्या शुभेच्छासह सायबर सतर्कतेचा इशारा. उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबीदारफळ ग्रामपंचायतीकडून 53 दिव्यांग बांधवांना दिवाळी किट वाटप. माजी आमदार यशवंत माने यांनी उत्तर सोलापुरात कार्यकर्त्यासह आढावा बैठक घेतली. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते 101 अनुदानित ट्रॅक्टरचे वितरण. बीबी दारफळ येथील मुख्याध्यापक श्रीशैल महादेव पुजारी यांची राज्यस्तरीय गुणवत्ता मुख्याध्यापक पुरस्कारासाठी निवड. दिवसभर उष्णता कायम असून दुपारनंतर हलक्याशा सरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता बातम्या विस्ताराने. राजकीय घडामोडींना सोलापुरात वेग आलेला आहे. विरोधी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात कार्यकर्त्यांची घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त केला आहे. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की पक्षातील तत्वाशी विसंगत असलेल्या नेत्यांना पक्षात घेण्याचे कार्यकर्त्यांना विरोध केला असून त्यांच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे त्यांना पक्षात घेण्यासाठी विरोध करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांचा जनतेला सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छासह नागरिकांना सायबर गुन्ह्यापासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. सणासुदीच्या काळात ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढतात, त्यामुळे अनोळखी लिंकवर क्लिक करू न करता बँक तपशील शेअर न करण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे.
दिवाळीमध्ये कोणतंही कृत्य होणार नाही असं आम्ही काळजी घेतलेली आहे. तुमचं हे व्हिडिओ माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की OTP sharing असतील, कोणतं अनोळखी फोन आलं, नंतर काही आमिष दाखवून तुम्हाला काही फोन आलं, दिवाळीचं गिफ्ट येतील, बाहेरून तुम्हाला काही वस्तू आलेले, असं काही फोन्स येत असतात, असं कंप्लेंट्स पण आमच्याकडे येत असतात. तसंच सोशल मीडियावरती पण तुम्ही वॉच ठेवा आणि सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिव्यांग बांधवासाठी दिवाळीचा आनंदोत्सव उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबीदारफळ गावामध्ये आनंदात साजरा करण्यात यावा या उद्देशाने ग्रामपंचायतीकडून 5% दिव्यांग निधीतून 53 दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 5,000 रुपये किराणा साहित्य असलेली दिवाळी किट वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार यशवंत माने तसेच अविनाश मार्तंडे यांच्यासोबत उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यासह आढावा बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यशवंत माने यांनी यावेळी दिलीप माने यांच्यासहच राहून आगामी निवडणुका लढण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांचा शेतकऱ्याशी संवाद साधत मौजे केगाव, उत्तर सोलापूर तालुका येथे 101 विविध कंपन्यांच्या अनुदानित ट्रॅक्टर वितरणाचा कार्यक्रम पार पडला. मंत्री भरणे यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवून शेतकरी पुत्र असल्याचे कृतीतून दाखवून दिले. तसेच ते पुढे म्हणाले, सोलापुरातील शेतकरी आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापर करीत असल्यामुळे जिल्हा कृषी क्षेत्रामध्ये अग्रस्थानी राहील. कार्यक्रमास कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, रामचंद्र माळी, धनंजय शेटे, अवधूत मुळे आदीसह अधिकारी उपस्थित होते. शैक्षणिक गौरव. बीबीदारफळ येथील श्रीगणेश विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीशैल महादेव पुजारी गुरव यांची महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय गुणवत्ता मुख्याध्यापक पुरस्कारासाठी निवड झाली आहे. हा पुरस्कार कराड, जिल्हा सातारा येथे 25 ते 26 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनात प्रदान केला जाणार असल्याचे सांगण्यात आले. लोकविकास न्यूजतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा. आता हवामान अंदाज. सोलापुरात आज किमान तापमान 22 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 35 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दुपारनंतर काहीशा भागात हलक्याशा सरी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या होत्या आजच्या घडामोडी. नव्या बातम्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल लोकविकास न्यूज सबस्क्राईब करा. मी विशाल ताटे. पुढील बुलेटिनमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत नमस्कार, शुभ दीपावली.